बाबा तू नाही चढत का? तू चढशील का? हा
बाप कर बाप कर.
आट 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 बली की जय. तर मित्रांनो पूर्ण ब्लॉगचा शूट झाला, पण इंट्रो काय आपण केलेच नव्हती, सुरुवात काय केली नव्हती, कारण की ब्लॉग बनवायचा नव्हता. ब्लॉग आजचा थोडासा घ्यायचा होता पार्ट Practice आणि देवांचा, पण ब्लॉग खूप मोठा झाला आणि आपल्याला काही जमणार नाही एवढा मोठा ब्लॉग बनवून, म्हणून आजचे Practice आणि देवांचे शूट घेतलेले आहेत. तर तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा.
भाऊला आमच्या थोडा सबस्क्राईबमध्ये आणि शेअर बटनामध्ये बटन दाबण्याचा जरा प्रयत्न करा.
जरा दाबा, जरा इस्सार देत तुम्ही तो बटन दाबाला, तुम्हाला बदामा द्यायला लागतील बदामा.
त्याच काहीतरी
चला चालू करूया.
खाली.
बड्डे होऊन 2 दिवस झालं ना, शुभेच्छा द्यायला आल्या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा धीरज भावा तुला.
धन्यवाद. यो माझा दोस्ताने तर दिल्यात, पण तरी पण द्यायच्यात त्याला.
वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा बंधू तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद. जय धन्यवाद.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघला धीरजचा आहे का नाही रॉला, आहे का नाही रॉला. चला चला आता रॉला बिला असू दे, पण आता तुम्ही बघलाच देव वगैरे.
Padgha आम्ही जातोय Padgha.
आणि आता आम्ही डायरेक्ट चाललो Dahihandi ची Practice बघायला. चला मग मिलते उधर, चलो.
आम्ही पण चाललो, तुम्ही पण या. आम्ही पण निघतो.
मित्रांनो पोचलेलं आहे हंडीच्या प्रॅक्टिसच्या इथे. तुम्हाला माहीत आहे हे ठिकाण, जिपशाला पडगे. इकडे बाहेर बॉडीगार्ड भेटलेले, त्यांनी अडवले वाट माझी, त्यांना लगेच पास दाखवला. हो बाबल्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
करू नको.
नाही <laughs> साठी पब्लिक. मी काय बोलतो, निदान चढायला नाही तर धराल तर झाले ते. हा हा हा
धरायला जाणार आम्ही. घरी आवाज देत होतो. धरायला जाणार. युट्यूब.
आहे ना रे, 15 ऑगस्टला मला उपस्थिती नाही भेटली त्याला. तर आपण बघू शकता हे Govinda नाही, हे Govinda आहे, Govinda, यो Govinda आहे, Govinda. कोणती वयाची मर्यादा नाही, कोणी पण बुढे 30 ते 35 वय अवेलेबल. मित्रांनो आपल्याला इराणी माणूस भेटला, इराणी. नमस्ते. अभी भी come to Dahihandi, come to Dubai. Dubai नाही, हमारी Dahihandi. अरे मित्रांनो Practice चालू झालेली आहे प्रॉपर. बघूया एवढ्या दिवसांची मेहनत, पोराही मेहनत केले कितपत. दीपेश कसं वाटतं तुम्हाला, 6 तर कसे लागले? हा यश तो गेलता, बाकी गेलता का चढायला नाही पण धाराला गेलता का तुम्ही? काय तर आहे म्हणजे एवढे दिवस आपण बघला असेल Practice ला येत होतो, गबाल्यासारखं येत होतं सगळं. उद्या Dahihandi तर बाई कटबीट कशी मारले बघ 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 बघ. अरे तुझा तू निदान तर पोरां जमलेलं नाही यांचा, तुझा जमलाय, तुझं नाही नखरे नको करू. हा मग त्यात तर बोलतो ना यांचा जमला नाही, मग ठीक आहे शायनिंग मारली तर.
मुशी बघ जरा लक्ष दे.
हा
अरे मग मुशी वय बघ, वय वय मुशी बिशी आले म्हणजे काय?
हा हा
यो काय करायला तो विचार.
नाही तो काय त्या बोलतात त्याला, त्या नाही ते 8 वार मुजा.
बाहुबली बाहुबली आठवा बाबा काय तू आज आलायस, तुला सकाळी आवाज पण दिलता मी.
आज आला टी शर्ट भेटतील म्हणून. मित्रांनो अजून एक कट बघू शकता. अरे पोरा हांडील नाही, शायनिंग मारली तर शायनिंग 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 शायनिंग. याला काही नाही भेटला करायला त्या बघ शेंडी. अरे भाई शायनिंग निव्वल शायनिंग. हे बघा स्ट्रेटनिंग. मी तुम्हाला बोललो ना अरे पोरा शायनिंग मारली त्या थरला शायनिंग. म्हशी सारखा आवाज आहे. आठ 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 आठ. ते जाऊ दे. भावाला बघा कोण बघत नाही म्हणून भावाने दाढी वाढवलेली प्रॉपर. हनुमान माझा जिगरी दोस्त का आहेस का नाही माझा जिगरी दोस्त? हा आहेस का नाही? तुझं नाव काय सांग. हा मग पप्पी दे ना, दे ना. ए गुड्डीची आई ना आता बेस लावीत घेतलाय. यो गडी आहे बेस सारखा, पण कसं झालं माहिती का, थोडी हाईट थोडी जरा जास्तीच झाली. असं गडी आमच्या कमी पडतात, याला वाकायला लागेल, वाकून बसायला लागेल, वाकून. टॉपचा सीन येतो, टॉपचा.
सुजल बाबा मस्त ना, एकदम ओके ना? सुजल काय वाटतो, काय घेतो का तू, वजन बिजन घेतो का?
आम्हाला नाही घेत.
भंडारी आहे ना तू, बॉडी शिवाय दुसरा काय दाखवितच नाही.
सात लागतील का बाबा?
हा? आहे ना रे गुड्डी, मजा येते ना? उद्या रेडी आहे ना तू? उद्या मस्त मेकअप बिकअप करा का? हा का? हा करशील ना मेकअप? हा करशील का नाही? हा मित्रांनो आपला मनोज भाऊ पण आलेला आहे.
नाही,
आता बेस थोडा कमजोर होता, तो आता मजबूत होणार आहे.
मजबूत जरा असा.
जाशील ना आतमध्ये?
मग तिथं मी आक्याला सपोर्ट वगैरे द्यायला मीच असतो ना.
हा
ह्यो पर्याय ना पर्याय, ह्यो त्याच्या अंगावर कोण पडायला आला ना डायरेक्ट गायब होतो.
चालेल, चल मग जा. हा जा तू आता कसं आहे, खंबीर खंबीर एकदम खंबीर. ऑल the best बाबा.
कधी कोणच्यात गेलेला नाही ह्यो मनोजदा. ह्यो आज आपल्या हंडीत आलेला आहे. 100% आपल्याला एफर्ट यायचा.
सरसे स्वागत आहे त्यांचा.
स्वागत नाही, त्याचा मोठ उपकार आहे.
बाबा लागला ना साथ, लागले ना साथ, दिका
मोहितला बनवतो.
साथ लागले पण बाबाच्या पण लागला थोडा. मित्रांनो 2 दिवसापूर्वी माझा बर्थडे होता, तर सगळ्या पोरांनी चॉकलेट वाटप, सगळ्या पोरांनी चॉकलेट वाटप सगळ्यांनी रे तिकडे, सगळ्यांनी सगळ्यांनी देऊन ये रे, जा रे. हा भेटला जा. पुन्हा एकदा सातचा प्रयत्न यायला लागतो ना, थराल नाही निदान धराल तरी जा.
काहीतरी प्रॉब्लेम झालाय मित्रांनो, काहीतरी प्रॉब्लेम झाला बाबा. तू नाही चढत का? तू चढशील का?
प्लीज भाई, मुझे माफ कर, माफ कर, माफ कर मुझे.
आ क्या? <laughs> ओके ठीक आहे. टेक्निकल प्रॉब्लेम आला असेल काहीतरी, आपल्याला नाही माहित, काहीतरी प्रॉब्लेम असेल. हा
मित्रांनो, आम्ही ब्लॉग मध्ये आलेलो आहे. बघ, आम्ही नवीन आहोत. लाईक करा.
गच्चा ट्राय फेल गेलता, उतरलेलं आता वापस घेतल्यात बनवायला. सुजल बाबा रेडी ना? हा 100%.
घेणार आम्ही, घेणार आम्ही, घेणार आम्ही, घेणार.
हे. किती?
7 थरांचा प्रयत्न आहे बघा तिकडे वरती.
शाबास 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 शाबास. गणपती बाप्पा मोरया. आवी
अरे वरटतात किती उतर द्यावी रे, वरटतात किती, वरटतात किती.
100% बाबा, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे बाबा, खरी गोष्ट आहे. दांदल नंतर होते, सगळा ओके होतो. अरे सगळा ओके होतो, निघत सारखाच झाला सेम सेम. बाबा ओरडता काला.
कसा उचलला गेले 100% दिले का नाही?
भाऊ कुठे लागलं तुमच्या? पाया लागला ना? ओके आहे ना बाकी? ठीक आहे ना? संकेत भाऊ तुमच्या लागलं का? चालेल. काय नाही, छोट्या मोठ्या इजा आहेत, अशा प्रेमात खूप घेतल्यात.
2 दिवस अख्ख्या पारला एवढा खराब तो उठला नाही.
हो
काय उठणार रे आता?
तुझी कशी सहनशक्ती जास्ती आहे ना, तू कसा पोचलेला आहेस ना.
इकडे बेड लावून फिरता.
7 उतरले पण असते. पण मी काय बोलतो, जेव्हा आपले पडतात तेव्हा तिकडच्या बाजूला नका हो. बरोबर, मी हात जोडून सांगतो तुम्हाला, बाजूला नका हो रे. तुमचा एखादा भाऊ आहे, कोण आहे, काहीतरी आहे ना, असं कोणीच करू नका, खरोखर सांगतो. तिकडचे अख्खे पळाले, एक पण नाही जवळ राहिला.
असं कोणीच करू नका. असं समजा का माझा भाऊ वरून पडला, मी त्याला पकडतो, असं करा.
चला मित्रांनो, आता आपण चाललेले हनुमानाच्या मंदिरात. तिथे सलामी देणार आहेत आपण. सगळी पोरं देणार आहेत ना? कुठे आहे मंदिर? हा? <laughs> मला नाही माहित. चला आता बघू. आखी गँग आपले इथे निघले प्रॉपर. जास्त वेळ नको का. आकडा बघू शकता तुम्ही काय. हा, त्यात समजतं ते. ते तर लावलं शायनिंग मारले.
बाबा साधा ना एकदम कडक.
तुम्ही काय करणार? भयानक भयानक भयानक.
मी आलो असतो ना.
सगळ्यांना शक्ती दे हनुमान. हा हनुमान, सगळ्यांना शक्ती दे हनुमान. आता थर लागतील आपलं प्रॉपर.
चिपका आपलीच पोर आहे.
मोरया. चला एकदम सक्सेसफुल. आता इथल्या डायरेक्ट गणपती मंदिराची इथे आरती होणार आणि हंडी फोडणार. हा टी शर्ट वाटप होणार. ओळखते का? हा ओळखते का?
बाबा माझे यो कुठं वाचा बोलताना मारा
हा हा मी कुठं म्हणजे आहे ना जिवंत प्रॉपर.
यो म्हणजे जिवंत आहे.
बघू शकता 12:30 वाजता एक महिला आपल्याला भेटलेली म्हातारी.
तर वासर आहे बघ.
मोरया ये तुला ते पर्सन आवाज दिला तुला, तसाच निघलेला तू. व्हिडिओ करायचा फायदा दाखवतो बघा तो तुम्हाला. खाव ना निचकन मी बघायचे व्हिडिओ करायचा फायदा बघायचे का तुम्हाला? व्हिडिओ करायचा फायदा आपला भाव आहे म्हणून
ए माझी
प्रॉपर. ती आजची आईस्क्रीम कोणाकडून आहे? हा स्वतः स्वतः मालक स्पॉन्सर आहे. जरा काय आपला रॉयल ना? हा तुला नाही आईस्क्रीम, सर्दी होईल तुला.
अरे तो वरती आहे ना मोहित.
हे पोऱ्याला दे ना रे, पोऱ्याला दे, अन्याय करता तुम्ही त्याच्यावर. हे भेटल भेटल तुम्हाला भेटल. वा कितपत वास घ्या ते. हा इकडे चालले तयारी ना. पोराई खाल्लेली आईस्क्रीम, खाल्ली का आईस्क्रीम? मस्त होती ना दादा? इकडे ना बाबा, बरे आहेत ना दादा?
हो एकदम मजा मजा. I love you.
I love you too. आपला प्रेम असंच राहू द्या का.
असाच रे, असाच रे आपला.
हा अरे वंश तिकडे थर लावायची बारी आले, तू तरी अजून चगल. किती आईस्क्रीम आहे वंश? खरा खरा सांग. दुसरी. तिसरी आईस्क्रीम. दुसरी दुसरी तिसरी. भावा तुझी आईस्क्रीम किती? बघला बाई, इथं काय बंधन वगैरे काय नाही, किती पण खाऊ शकतो. हा पार आगस पार.
आज आईस्क्रीम खाऊन भेट अख्खा दिवस काढायचा मित्रांनो. आईस्क्रीम खावा.
आईस्क्रीम खाऊन.
उद्याचा दिवस पण आईस्क्रीमच खाणार मित्रांनो. उद्या पण आईस्क्रीम.
चला पहिली पहिली अंडी आजच्या दिवसातली. हाईट नाही रे पोच त्याची, मला झालं पाहिजे होता.
ए शांत राहा रे खालचे. ए थांब रे. ए फुटली का रे?
काय रे
अंडी फुटले मित्रांनो, मित्रांनो अंडी फुटले याबद्दल आहे.
थांब रे,
बघा
बघू भाऊ, बघू बाबा, बघू. पाला लगत निघतो रे. पहिली अंडी फुटली गाई.
अंडी फुटली आहे आमची.
अंडी फुटलीच नाही पण लाल फुटला.
नारळ फुटला.
नारळ फुटला.
अंडी फुटली नाही, दुसरी दुसरीच अंडी फुटली. लफडाच झाला सगळा.
ही अंडी खरी अंडी फुटले मित्रांनो.
नारळ बिलेट बिलेट आणलं. अंडी परला का आता असं वाटतो. ओ शाबास शाबास.
इकडे बघा, आपल्याला Padgha गावचे सरपंच रवींद्र विषय साहेब यांनी आपल्याला सगळ्या पोरांसाठी किट दिलेले कपड्यांचा. ते किती टी शर्ट आहेत? 200 टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट हे असं आपल्याला किट दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा आपण धन्यवाद आहे. टाळ्या वाजवा त्यांचा. आणि त्यांच्या हस्ते आपल्या दिदीला ते प्रथम पहिला किट देत आहे. बजरंग
बली की जय,
बोल बजरंग बोल बजरंग.
बली की जय, बली की जय. चला मित्रांनो, कपर वाटीत घेतलेले आहेत सगळ्यांना ना, आम्हाला पण भेटणार आहेत उद्या, कारण की सोपवलेली कामगिरी. आणि आताचा ब्लॉग आपण एंड करूया. आपल्या सोबत आहेत.
माझी आईस्क्रीम.
हा, तुझ्या आईस्क्रीम तिकडे ठेवले. चला मग, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. उद्या भेटूया डायरेक्ट आपण gopalkala जल्लोष, खतरनाक जल्लोष असेल तर. बाय बाय, झोपतो झोप.